सुप्रभात सगळ्यांना. आज मी ओजसला आणि तेजसला डब्यात देण्यासाठी म्हणून बनवलं आहे पालकचे धपाटे. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो मुलांना देखील. डब्यात काहीतरी वेगळं हवं असतं. रोज रोज भाजी पोळी नको असते, म्हणून आता हा डबा मी ओजसचा भरलेला आहे. पालकचे धपाटे खात आणि सॉस आणि एका डब्यात द्राक्ष, असा ओजसचा डबा भरलेला आहे. ओजस सकाळी सात वाजता घराबाहेर पडतो ना, अंधेरीला जातो तो रोज. त्यामुळे सकाळी मी उठते, पाच वाजता उठते सकाळी लवकर. रोज रोज मुलांना कंटाळा येतो डब्यात भाजी पोळीचा, मग त्यांना जे आवडतं ते बनवून देते मी डब्यात. आणि हा तेजसचा पण डबा बनवून झाला माझा, धपाटे, द्राक्ष आणि सॉस. सध्या हवा थंड आहे ना, त्यामुळे दही काही दिलं नाही डब्यात, सॉस दिला.